नाही, तुम्ही बघा, लॉरेन्स बिश्नोई पासून वाल्मिक कराड पर्यंत जे गुन्हेगार आहेत, जे जेलमध्ये बसून प्लॉटिंग, आणि ते गुजरात आणि हे महाराष्ट्र, म्हणजे आमचं महाराष्ट्र पण युपी, बिहार, गुजरात सारखं बनवतायत, ह्यांना पाठीशी घालतायत. आणि मी जेव्हा बीडला गेली तेव्हा देशमुखांची मुलगी आहे, ती मला म्हणाली, ताई मला खूप भीती वाटते, मी पण पोलीस प्रोटेक्शन मागितलं आणि मला अजूनही देत नाहीये सरकार. म्हणजे तुम्ही विचार करा किती दहशतीचं वातावरण त्या ठिकाणी निर्माण झालंय सगळ्यांवरच एकंदरीत, आणि सरकार शंभर टक्के पाठीशी घालतंय. अहो, गुन्हेगार जेलमध्ये बसून इंटरव्ह्यू देत आहेत त्या ठिकाणी आणि त्यांच्यासाठी स्टुडिओ सेटअप केला जातो. असं जर असेल आणि गुन्हेगारांना व्ही आय पी ट्रीटमेंट देत असतील, पोलिसांवर प्रचंड प्रमाणात दबाव हे सरकार टाकत असेल, चुकीचे स्टेटमेंट दिल्या, चुकीचे एफ आय आर फाईल करायला, डॉक्टरांवर पी एम रिपोर्ट बदलण्यासाठी जर प्रेशर होत असेल तर सामान्य माणसांनी जायचं तरी कुठे?
धनंजय मुंडेंचा राजीनामा झाला पाहिजे असं वाटतं.
शंभर टक्के झालाच पाहिजे. जर ते ह्या प्रकरणात, पूर्ण प्रकरणात ते आहेत असं दिसून येते एकंदरीत. आणि काँग्रेसचं सत्ता असताना वारंवार जेव्हा राजीनामे मागितले जायचे तेव्हा द्यायचे, आम्ही एकंदरीत जबाबदारी घेऊन, नैतिक जबाबदारी घेऊन ते दिले गेले होते, जरी दोषी नसायचे तरी पब्लिक प्रेशरमुळे. पण इथे मला असं वाटतं अतिशय निगरगट्ट आणि अहंकारी सरकार आहे आणि लवकर हलतील असं दिसत नाही. दिवसा ढवळे सरपंचांचे खून होत आहेत, बीड असेल, परभणी असेल, बदलापूर असेल, हे प्रकरण प्रकरण वाढत चालले आहेत. बीजेपीची सत्ता देशात आणि महाराष्ट्रात आल्यापासून एकंदरीत कायदा सुव्यवस्था पूर्ण ढासळलाय. कोणाला भीती राहिली नाहीये पोलिसांची. सगळ्यांनी कायदा सुव्यवस्था एकंदरीत हातात घेण्याचा प्रयत्न या ठिकाणी केला आहे. राज्यकर्ते जे असतील, सीएम असतील, स्वतः खुद पाठीशी घालायचा प्रयत्न करतायत काही लोकांना. रेकॉर्डवर एक आणतात, विधानसभेत रेकॉर्डवर म्हणतात की जे परभणीचं प्रकरण आहे, रेकॉर्डवर ते म्हणाले मुख्यमंत्री की हत्या ही वेगळ्या कारणामुळे झाली आणि पोस्टमार्टमच्या रिपोर्टमध्ये हत्या मारहाणीमुळे झाली असं एकंदरीत दिसून येत आहे. आणि मुख्यमंत्री म्हणतात की हार्ट अटॅकमुळे. तफावत एवढी आहे, कुठेतरी मुख्यमंत्री असो, सत्ताधारी असो, हे जे खुनी आहेत त्यांना पाठीशी घालण्याचा प्रयत्न कर करतायत. आज कोणीही या महाराष्ट्रात सुरक्षित राहिलं नाहीये, महिला राहिल्या नाहीयेत, लोक राहिली नाहीयेत, गावकरी गरीब कोणीही राहिलं नाहीये. आणि एकंदरीत पूर्णपणे ही असं होत असताना तिथे सत्ता कोणाला मिळाली पाहिजे, कोणाला कोणतं मंत्रीपद मिळालं पाहिजे त्याकडे जास्त लक्ष केंद्रित होत होतं आणि दुसरीकडे हे गोरगरीब लोक त्या ठिकाणी मरत होते आणि त्यांच्यावर अन्याय होत होता. या गोष्टीचा मी मुख्यमंत्र्यांचा निषेध करत आहे आणि हा महाराष्ट्राला आता पुन्हा एकदा पुरोगामी पथावर आणण्याची जबाबदारी ही महाराष्ट्रात राहणाऱ्या प्रत्येक माणसाची आहे, शेतकऱ्याची आहे, महिलेची आहे, गोरगरीब कामगाराची आहे, आपल्या सगळ्यांची आहे. कारण का राज्यकर्त्यांकडून आता फारशा अपेक्षा राहिल्या नाही.